नमस्कार, Aai ch Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने सरगुंडे कसे करायचे ते दाखवणार आहे. आपण बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीने सरगुंडे कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे सरगुंडे बनवण्यासाठी मला ओलवल्या गव्हाचं पीठ लागेल आणि हे सर लागतील. हे सर ज्वारीच्या धांड्यापासूनचे तयार झालेले आहे आणि आतापर्यंत माझ्याकडे हे सर नसल्यामुळे मला रेसिपी करण्याला उशीर झालेला आहे. आता हे जे ओलवल्या गव्हाचं पीठ आहे याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ घालून घेते आणि हे भिजून घेते. ओलवल्या गव्हाचं पीठ तयार कसं करायचं ते मी करंजा जे केलेले आहे त्याच्या आधीचा जो गव्हाचा व्हिडिओ आहे, गव्हाच्या पिठापासून जो नाश्ता बनवलेला आहे त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ, ओलवल्या गव्हाचं पीठ कसं करायचं ते बनवून दाखवलेलं आहे. आणि हे आपल्याला छान असं भिजून घ्यायचं आहे. गोळा खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको. अशा पद्धतीने मी हा गोळा भिजवून घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बारीक रवा थोडासा घालू शकता पांढरी शुभ्र सरगुंडे येण्यासाठी, किंवा फक्त रव्यापासून सुद्धा हे बनवू शकता. असा आता हा गोळा मी 2 तासासाठी असंच याच्यावरती काहीतरी झाकण ठेवून ठेवून देणार आहे. आता हा गोळा छान मुरलेला आहे आणि मी अशा पद्धतीने हाताच्या सहाय्याने ज्या पद्धतीने आपण हातावरच्या शेवड्या करतो त्या पद्धतीने याला असं मळून घेणार आहे किंवा तोडून घेणार आहे, किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा याला फिरून घेऊ शकता. आणि गोळा जेव्हा मी भिजवला होता तेव्हा घट्ट होता छान. आता किंचित तो थोडा पातळ झालेला आहे, आपल्याला एवढाच पातळ हवा आहे. गोळा माझा मळून झालेला आहे आणि आता थोडासा मी हाताला तुपाचा हात लावलेला आहे. आपण बघू शकता किंचित असा हात घ्यायचा आहे आणि हे सर जे आहे या सरांना अशा पद्धतीने हे तूप सोडायचं आहे, किंवा तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता, परंतु तेलाचा वास लागेल म्हणून थोडंसं तूपच घ्या. आणि अशा पद्धतीने छान याला लावून घेते मी. आता मी हा छोटासा गोळा घेतलेला आहे कणकीचा आणि अशा पद्धतीने याला असं गोल करून घेते आणि एका हातावरती हा अशा प्रकारे पकडून एका हाताने ह्या सराला गुंडाळते मी. अशा पद्धतीने एका हाताने याला गोल करायचा आहे आणि एका हाताने गुंडाळत जायचं आहे. जेवढा तार बारीक करू तेवढा हा सरगुंडा बारीक येणार आहे. आणि याला सरगुंडा का म्हणतात तर हा जो सर आहे या सरावर आपण याला गुंडाळतो म्हणून याला सरगुंडे असे म्हणतात.
एका हाताने असं हा सर फिरवत जायचा आणि एका हाताने हा धागा बारीक करत जायचा आहे. थोडीशी ही प्रोसिजर किचकट आहे, पण पारंपरिक पद्धती मागे पडत चाललेल्या आहे, त्यामुळे तरुण पिढीला ह्या गोष्टी माहीत असायला हव्या. हा कणकेचा धागा जर आपला तुटला तर परत इथं जॉईन करायचा याला आणि परत इथून याला गुंडाळत न्यायचा आहे. आता मी अशा पद्धतीने सुकवायला ठेवलेले ते फॅनखाली आणि किंचित ओलसर असतानाच हे काढायचे आहेत. खूप जास्त सुकू द्यायचे नाही किंवा खूप जास्त सुकल्यानंतर पूर्ण याचा चुरा होईल. थोडे काही काही सुकलेले आहे. आपण बघू शकता किती सुंदर दिसत आहे ते. माझे सरगुंडे तयार झालेले आहे आणि एक दिवस कडक उन्हात मी छान वाळून घेतलेले आहे. आता मी एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेते आणि हे पाणी उकळायला ठेवते. आपण मॅगी मसाला म्हणून सुद्धा करू शकता किंवा पास्तासुद्धा करू शकता, पारंपरिक पास्तासुद्धा याला तुम्ही म्हणू शकता. माझ्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेते, म्हणजे छान मोकळे मोकळे होतील आपले सरगुंडे. आणि तुम्हाला जर मॅगी मसाला किंवा पास्ता करायचा असेल, पास्ता मसाला घालून करायचा असेल तर तुम्ही तूप घालू नका. याच्या उकडत्या पाण्यामध्ये मी हे घालून घेते आणि छान एक उकळी देते. उकळी आल्यानंतर 2 मिनिटासाठी मी उकळायला ठेवलेलं होतं. आता गॅस बंद करून घेणार आहे आणि एका चाळणीमध्ये मी हे काढून घेणार आहे. अशा पद्धतीने गाळल्यानंतर याच्यावरती थंड पाणी घालायचं आहे थोडं, म्हणजे परत छान मोकळे मोकळे होतील. आणि आता सर्व करून घेते. माझे सरगुंडे तयार झालेले आहे आणि हे सरगुंडे मी आंब्याचा रस आणि कुरडीसोबत सर्व करणार आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.